श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला असं औषध देणार आहे की एकवीस दिवसामध्ये आपल्या किडण्या एकदम चांगल्या होणार आहे आणि डायलिसिस करण्याचं सुद्धा बंद होणार आहे. त्यामुळं आज आपण जे हा व्हिडिओ किंवा आयुर्वेदिक औषध देणार आहे, हे जर आपण निश्चित केलं तर निश्चितच आपल्या किडन्याचं फंक्शन चांगलं होणार आहे आणि पुन्हा डायलिसिस करावं लागणार नाही आणि एकवीस दिवसामध्ये आपल्या किडण्या एकदम चांगल्या आणि ठणठणीत होणार आहे. यासाठी आपण काय करायचं आहे की आपण ही जी काही ऊसामध्ये इतर पिकामध्ये जी गहूची वनस्पती भेटते ती गहूची वनस्पती आणायची आहे. त्यानंतर त्याचं ज्यूस बनवायचं आहे, त्याचा रस काढायचा आहे. एक अर्धा ग्लास जर आपण रस काढला त्याचा आणि त्यामध्ये हे जे काही आपण मसाल्यामध्ये मिरपूड वापरतो किंवा मिरे वापरतो याची दोन मिरे मिरपूड जर त्याच्यामध्ये जर टाकली आणि आपण जर ते अर्ध्या ग्लासामध्ये आपण जर एखाद्या ज्याच्या किडण्या फेल झालेल्या आहे त्याच्या किडण्या जे लोक डायलिसिस करतात अशांच्या किडण्यांच्या उपचारासाठी किंवा किडण्या ठीक होण्यासाठी आपण जर त्या अर्ध्या ग्लास ज्यूसमध्ये जर दोन मिरपूड टाकून तेव्हा एकवीस दिवस कंटिन्यू जर दिल्या तर त्याच्या किडण्या चांगल्या होणार आहे आणि त्याच्या किडण्या डायलिसिस करण्याची गरज नाही. आणि आपल्याला हा आयुर्वेदामध्ये तोडगा कसा वाटवा निश्चितच आमच्या यूट्यूब टाय चॅनलवरती आपल्याला श्री स्वामी समर्थ म्हणून सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.